Hello guys, welcome back to my channel. This is Pournima Masurkar. Good afternoon guys. आता मी चालले मैत्रिणीला भेटायला. ती मुंबईला कामाला असते, मग ती आता गावी आली, मग तिला भेटायला जाणार. तिचं घर रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे. मग मी ठरवलं की मग तिकडनं मग आम्ही रेल्वे स्टेशनला अशीच फिरायला जाऊ. मग तुम्हाला कणकवली रेल्वे स्टेशन दाखवेन. आणि आता त्याच्या अगोदर मी जाते मारुतीच्या मंदिरामध्ये. आज माझा शनिवार असल्याने उपवास आहे, त्यामुळे पाया पडेल. Let's go, तुम्हाला दाखवते कसं काय होतं ते. बाय. हाय कर, हसते का? हाय कर, हाय कर.
बाय.
बाय.
बाय. उडीद
आधी उडीद
घाल घाला ते उडीद घाला ते नंतर तेल पुन्हा.
सगळे.
तेल.
खूप झालं. तोच ना?
ना.
थांब, असं असं. कोणाचं?
साखरपुडा जाऊचा.
खूप ऊन असल्यामुळे गरमी इतकी वाढली आहे ना, बापरे. आणि एवढा घाम येत होता, कंटाळले मी अक्षरशः, कधी पोचते असं झालेलं मला. फायनली मी पोचले तिच्या घरी. नंतर आम्ही गप्पा मारत बसलो आणि थोड्या वेळाने एवढा पाऊस पडला. आधी ऊन नव्हतं आणि आता पाऊस. कसं वातावरण झालं आहे ते बघा ना, तुम्ही पण बघू शकता किती पाऊस पडतोय ते. किती वेळ गप्पा मारत बसलेलो, कसा वेळ निघून गेला ते कळलंच नाही. मस्त गप्पा मारल्या इतक्या महिन्याने भेटल्यानंतर. मग चहा पिला. चहा माझं आवडतं प्रेम जणू माझं. आता मी निघाले घरी जायला आणि त्याच्या अगोदर रेल्वे स्टेशनला जायला, तिथे थोडे फोटोज काढायला, थोडे व्हिडिओज बनवायला आणि तुम्हाला पण दाखवायला कणकवली रेल्वे स्टेशन नवीन कसं झालं आहे ते.
टिंग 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 टिंग. सिक्स्टी फोर. बसायला लोक पण भेटत. एवढे कमी कसे? एवढे कमी. After long time my bestie. चल ना.
खय
तिकडे.
मग जाऊया ना, तू सांग.
नाही, को हे कॉकटेल पिऊ.
कॉकटेल नको.
तुला पण नको गजू.
Thank you for watching this video. Okay, bye, good night.